आपल्याबरोबर महाविकास आघाडीचे दिंडोरी लोकसभेमधले उमेदवार भगरे सर आणि आज त्यांची सायगावमध्ये एक प्रचंड सभा झालेली आहे आणि आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की खासदार म्हणून ते निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांसाठी काय विजन आहे त्यांचं. सर नमस्कार, तुमचं SL 9 चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. मला एक सांगा, आपण या दिंडोरी लोकसभेमध्ये आज उमेदवारी करतात महाविकास आघाडीकडून आणि आपल्यापुढे एक प्रचंड बलशाली उमेदवार आहेत, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
या निवडणुकीमध्ये हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आहेत आणि त्याप्रमाणे कांदा उत्पादक आहे, द्राक्ष उत्पादक आहे, टोमॅटो उत्पादक आहे किंवा इतरही पिकं करणारी मोठी शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांचं 10 वर्षामध्ये या BJP सरकारने केलेलं नुकसान किंवा शेतकऱ्यांच्या प्रती असलेली धोरणं ही शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि त्यामुळे शेतकरी कांदा उत्पादक कांदा निर्यात बंदी केली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. कांदाबंदीचा फटका द्राक्ष शेतीला बसला आहे. आज कुठल्याही शेतीमालाला भाव नाही आणि त्यामुळे शेतकरी वर्गाच्या मनामध्ये या सरकार विद्यमान सरकारबद्दल प्रचंड राग आहे आणि त्याचा उद्रेक या निवडणुकीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही हे मला वाटतं. आणि त्यामुळे जरी माझ्यासमोर केंद्रीय मंत्री असतील परंतु ही निवडणूक जनतेने शेतकऱ्याने हातात घेतली आणि त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय होऊ शकतो हे या निवडणुकीमध्ये दाखवून देणार.
सर, धनशक्तीचा आणि जनशक्तीचा विजय होऊ शकतो. मला एक तुम्हाला अजून एक प्रश्न करायचा आहे की गेल्या 5 वर्ष भारती पवार केंद्रीय मंत्री यांनी सर्वसामान्य लोकांना वेळ दिला नाही. तुम्ही जर खासदार म्हणून निवडून आलेत तर तुम्ही सर्वसामान्यासाठी वेळ देणार का?
मी काही तोंडात चमचा घेऊन जन्माला आलेलो नाही आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता. माझ्या गावाची लोकसंख्या अतिशय कमी असताना आज इथपर्यंत येण्याची संधी मी ग्रामपंचायत सरपंच, पंचायत समिती सदस्य, सभापती, उपसभापती, जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे एक तळागाळातून मी वरती आलेलो आहे आणि त्यामुळे सगळ्यांचे प्रश्न सोडवणं आणि मी जमिनीवर राहणारा कार्यकर्ता आहे. मी किती मोठा झालो तरी जमिनीवर राहणार आहे आणि ज्यांनी माझ्यासाठी हे सगळं घडून आणलेलं आहे किंवा जे मला मतदान करणार आहे त्या नागरिकांसाठी मी 24 तास उपलब्ध राहून त्यांची कामं सोडवण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, त्यांच्या प्रश्नासाठी त्यांच्याबरोबर राहील एवढा शब्द या निमित्ताने देतो.
भगरे सर शेतकऱ्यांबरोबर राहणार आहेत. आपल्याबरोबर अजून येवल्या तालुक्यातील राष्ट्रवादी पक्षाचे ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाऊ, मला एक सांगा तुम्ही की गेल्या 5 वर्षामध्ये, मागील 5 वर्षामध्ये छगन भुजबळ यांनी एक उमेदवार उभे केले धनराज महाले यांना घोषित केलं होतं की सोशल मीडियावरती आपण बघू शकतात की धनराज महाले यांना असं सांगितलं होतं का धनराज महाले हे 2 लाख मताने निवडून येतील आणि आत्ता 8 दिवसापूर्वी भारती पवार राष्ट्रवादी कार्यालय म्हणजे छगन भुजबळ यांच्या कार्यालयामध्ये गेले आणि भारती पवारांना असं सांगितलं का तुम्ही 1 लाख मताने निवडून येणार, यावरती तुम्हाला काय वाटतं?
आता जनतेपुढेच 20 तारखेला मतदान होईल आणि 4ला निकाल लागेल, त्याच वेळेस समजेल का भुजबळांच्या मनामध्ये काय होतं आणि काय घडलं याच्यावरनं आपल्याला समजेल. कारण जनता ही महत्त्वाची आहे, जनता ठरवती, भुजबळाच्या मनावर ठरत नाही. तेव्हा भगरे सर खूप प्रचंड मताने निवडून येतील एवढं मला सांगायचं.
भगरे सर प्रचंड मताने निवडून येतील. धन्यवाद.